हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, आज मंगळवारचा दिवस आहे. मी तुम्हाला आज अबोली मुद्दाम दाखवते. आता सध्या बहर नसतो, पण बघा मध्यंतरी 2-3 दिवस कडक ऊन पडल्यामुळे केवढी छान अबोली आली. तर घरातली सकाळची सगळी कामं झाली, त्याच्यानंतर म्हटलं जरा फेरफटका मारूया, झाडावरची फुलं वगैरे बघूया. तर आबोलीकडे सहज लक्ष गेलं, तर बऱ्याच ठिकाणी अबोली पसरली होती. मी काय लावलेली नाहीये, एकच झाड आणून लावलं होतं. त्याच्या बिया फुटून बघा त्याची केवढी झाडं झाली आहेत. जोपर्यंत मिळते तोपर्यंत घ्यायची, जेव्हा जागा जाईल डेव्हलपमेंटला तेव्हा बघू म्हटलं. म्हणून सध्या माझ्या बघा मला त्याचा फायदा मला होतोय की फुलं मला मिळतात भरपूर. तर मी तुम्हाला सांगत होते ना, जास्वंद लावा, तर शक्यतो या जास्वंदी लावा, कारण याला ना फुलं वर्षाच्या 12 महिने येतात आणि याला बहरही छान असतो. फक्त थोडंसं तुम्हाला लक्ष द्यावं लागतं त्यांच्या खत पाण्याकडे, आणि ती घरगुती खतं करा ना तर खरंच ही झाडं खूप फुलं छान देतात. तर बघा, आज मंगळवार होता. सध्या माझी रांगोळी संपत आली, त्याच्यामुळे बघा असं पेन्सिल जे येतात ना ते उपयोगी येतात. ही पण एक रांगोळीचाच प्रकार आहे. ज्यांना रांगोळी काढता येत नाही त्यांच्यासाठी खरंच हा प्रकार छान आहे. आणि असं इमर्जन्सीला खरंच ह्या रांगोळ्या छान आहेत अशा देवाकडे वगैरे ठेवायला. तर छान बघा मंगळवारची अशी छान पूजा झाली आहे. गुरुवारी आणलेली फुलं आहेत बघा, अजूनपर्यंत किती फ्रेश आहे. आणि आज मंगळवार होता, तर मी म्हटलं ना मंगळवार आणि शुक्रवार मी शक्यतो देवींना गजरे आणि वेण्या वापरते. तर बघा आज त्या मस्त वेण्या पण सगळ्या तयार केल्या होत्या, कालच करून ठेवल्या. बघा किती छान वाटतं ना, म्हणजे ह्या कामांना वेळ जातो ऍक्च्युली. सगळंच तुमच्यावर शेअर करण्यासारखं नसतं व्हिडिओमध्ये, पण मी शक्यतो तुम्हाला पूजा याच्यासाठी दाखवते की बऱ्याच जणांना पूजा आवडते आणि आपण म्हणतात ना आपलं बघून कोणीतरी काहीतरी करायचा प्रयत्न करतं. तर बघा त्याच्यामुळे तुम्हाला कसं वेणींचे कुठले प्रकार होतील किंवा पूजा अजून कुठल्या पद्धतीने रेखी वगैरे छान दिसेल याच्यासाठी मी हे व्हिडिओ करत असते. तर या वेण्या बघा अशा पण ठेवू शकता की तुम्ही असे समोर बघा, जसं विठ्ठल रखुमाईच्या समोर मी ठेवली आहे त्याही पद्धतीमध्ये तुम्ही ठेवू शकता. खरंच दिसायला छान वाटतं. आता या माझ्या देवींच्या ना त्या डोक्यावर व्यवस्थित राहतात वेण्या, त्यामुळे ते बघायला पण छान वाटतं. <clears throat> तर मंगळवारची बघा अशी छान पूजा झाली आहे. तर आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे व्हिडिओ, तो आहे माळांचा. त्याच्यासाठी बघा हे सगळं साहित्य लागतं, तुम्हाला टायटलवरनं कळलंच असेल. तुम्ही आता बनवताना दाखवत नाही, कारण खरंच एवढा मोठा व्हिडिओ करायला आणि तेवढा खरंच वेळ नव्हता. मला जसा वेळ मिळत होता तेव्हा तेव्हा मी हे करून ठेवले होते. सो जे तुमच्यापर्यंत आता मी आज समोर आणते.
हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त मजेत आहात ना? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण गणपतीच्या जे छोट्या छोट्या मूर्त्या असतात ना, मग त्यांच्यासाठी आपल्याला हार करायचे असतात. तर आता बघा, प्रत्येक वेळी बाजारातून आणलेले मूर्तीला हार बसतीलच असे नाही.
तर मग कधी कधी कसं होतं की एकतर ते मूर्तीपेक्षा मोठे होतात किंवा ते छोटे होतात, म्हणजे मूर्तीला प्रॉपर बसत नाही. पण हे जर तुम्ही घरच्या घरी केलात ना तर ते खरंच छान दिसतात. चला तुम्ही दाखवते, म्हणजे मी ते बनवलेत ऑलरेडी, पण मी तुम्हाला कसे कसे बनवलेत ना ते दाखवते. तर सर्वप्रथम बघा आपण ना अशा प्रकारची ना पेन्सिलची फुलं करून घ्यायची आहेत. बघा ही पेन्सिलची फुलं आपण खूप लहानपणी पण शिकलो आहे आणि यूट्यूबवर याचा व्हिडिओ आहे, जर तुम्हाला शिकायची असेल तर मला नक्की सांगा, मी याचा पण व्हिडिओ करेन. तर अशा प्रकारे बघा जेव्हा आपल्याला पाहिजे असतील ना तेवढी फुलं बनवून ठेवायची. आता बघा मी ह्या 4 कलरमध्ये बनवून ठेवली आहे फुलं, कारण म्हटलं मला जेव्हा पण कधी गजरा करायचा असेल किंवा हार करायचा असेल वेणी, तर आपण मी याची करू शकते. तर याच्याप्रमाणे बघा मी पहिला बघा असा छोटासा हार केला आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. तर याच्यामध्ये एकच गोंडा वापरला आहे, 2 इथे आणि 2 इथे, आणि बाकी सगळं मण्यांची बघा डबल लेहर केलेली आहे. तर अशी एक छोटीशी मूर्ती असेल ना, तर ही माझी माळ आहे ना, ही बरोबर कृष्णांना बसते. आपला जो बाळकृष्ण असतो ना त्यांना ही वेळ ही बरोबर बसते. त्याच्यानंतर माझ्याकडे बघा गोमाता आहे किंवा हे आहे, तर त्यांना बघा हे अशा प्रकारच्या माळा असतात ना, ह्या प्रॉपर बसतात. बघा केवढ्या छोट्या आहेत आणि छोट्या छोट्या मूर्तींना. आता तुम्ही म्हणाल की हे ताई गोंडे कसे केले, तर हे बघा याप्रमाणेच आहे गोंडे. आपण जी पेन्सिलची फुलं करतो ना त्याला हे कापून घ्यायचं आणि जेवढा तुम्हाला गोंडा आहे ना तेवढा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारच्या फुलं माळा पण तुम्ही करू शकता. बघा याच्यात रेड कलर आहे आणि याच्यात मल्टी कलरचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही अशा प्रकारे जर मणी जरा मोठे घेतले आणि जर पदर वाढवले आपण जर ह्याचे बाजूचे हाराचे, तर ते बघा हे तुम्हाला अशा 2 कलरमध्ये बघा मी केले आहेत. ह्या पण बघा किती छान वाटतात. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे बघा हा, ज्या मी पेन्सिलची फुलं तुम्हाला बोलली ना फुलं केली होती, त्या पेन्सिलच्या फुलांचा बघा अशा प्रकारे हे हार केलेला आहे. हे जरा तुमची छोटी साधारणतः मोठी मूर्ती असते ना तर त्या मूर्तीला हा होऊन जातो. तर अशा प्रकारे पण तुम्ही करू शकता. बघा तुमच्या जेवढ्या मूर्ती आहेत तेवढ्या मूर्तीच्या साईजच्या गोंड्यासारखं कट करायचं. बाजूचं जे पेन्सिलचं आपण पेन्सिलचं फुल असं तयार होतं, त्याच्यानंतर इथून जर तुम्ही कट करत गेलात ना तर बघा तर अशा प्रकारे गोंडे तयार होतात. तर बघा छान असा गोंड्याचा हार पण तुम्ही देवासाठी करू शकता. लोकरीचा गोंड्याचा हार किती बघा दिसायला छान वाटतो. तर हे सगळे हार आहेत ना हे तुम्ही घरच्या घरी करू शकता, ज्याच्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे म्हणतात ना एक्स्ट्रा पैसे लागत नाही. बघा लोकर जे विणकाम करतात त्यांच्याकडे प्रत्येकाकडे लोकर असते आणि फक्त काय आहे की रंगसंगती आपल्यावरती, आपण तुम्ही कोणत्या प्रकारच्या रंगसंगती वापरताय आणि त्याच्यावरती. आता मी हे नॅचरल कलर वापरलेत, हिरवा पानाचा कलर आहे समजा, हे सफेद फुलं जर याच्यामध्ये तुम्ही जर वापरला असतात ना तर याच्यामध्ये व्हाईट आणि जर तुम्ही राणी कलर वापरलात ना तर ते अष्टरची फुलं आणि शेवंतीची फुलं असंही होतात, किंवा पिवळा कलर आणि सफेद कलर वापरला तर शेवंतीच्या फुलासारखा हा हार दिसतो आणि खरंच छान दिसतात, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतात. तुमच्या जशा मूर्ती आहेत ना तशाप्रमाणे जर तुम्ही केलात ना तर खरंच खूप छान वाटतं. आणि अशा प्रकारे जर कापून करतात तर हा बघा हा लुक तर गोंड्याचाच असतो, त्यामुळे बघा एकदम प्रॉपर असं वाटतं की गोंड्याचाच हा हार आहे, छोटे छोटे गोंडे केले तसं. तर बघा शेवटी कल्पकता, मी तुम्हाला आधी पण सांगितलं आहे, कुठल्याही गोष्टीला आवड महत्त्वाची आहे. जर तुम्हाला ती आवड असेल तर तुम्ही त्याच्यासाठी नक्कीच वेळ काढू शकता. आणि मला या सगळ्या गोष्टींमध्ये आवड आहे, कारण मला आवडतं असं घर सजवायला, देवांना सजवायला. मी स्वतःसाठी एक वेळ पैसा खर्च नाही करणार, पण या गोष्टींवरती करते, कारण मला खरंच खूप आवड आहे. मला डेकोरेशन वगैरे करायला पण खूप आवडतं, त्याच्यामुळे मी हे माध्यम शोधून काढते जेणेकरून माझे 4 पैसे वाचतात, माझ्यातले छंद जोपासले जातात आणि माझा वेळही सत्कारणी लागतो.
तर कसे वाटले तुम्हाला आजचे सगळे हे छोटे छोटे देवांसाठी केलेले हार? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. उद्याचा विषय तुम्हाला उद्याच कळेल. उद्याचा व्हिडिओ पण नक्कीच बघा, तोही देवांशी रिलेटेड आहे. आता गणपतीपर्यंत जेवढे पण व्हिडिओ येतील ते देवांशी रिलेटेड असेल, जेणेकरून त्याचा तुम्हाला म्हणतात ना एक हातभार पण लागेल, तुम्हाला पण एक कल्पना येईल की काही करू शकतो. अजून गणपती झाले, पुढे अजून गौऱ्या येणार आहे, त्याच्यानंतर आपली नवरात्र येत आहेत, असे बरेचसे सण अजून यायचे. त्यामुळे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की आपल्याला काय काय करायचं आहे. तर चला तर मग बाय.